तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा. ऑनलाईन खरेदी आणि बाहेरच्या शहरातील मॉल संस्कृती टाळून स्थानिक बाजारपेठ समृद्ध करण्याच्या उपक्रमाला राहुरीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सहकुटुंब राहुरी शहरातील स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी केली आणि समाजासमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवलंय. स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करताना तनपुरे यांनी नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात, तर त्यांच्या समस्याही जाणून घेतल्यात. या भेटीदरम्यान व्यापाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये विशेष आनंद पाहायला मिळाला. दरवर्षी मी ऑनलाईन किंवा मोठ्या मॉलमध्ये खरेदी टाळून आपल्या राहुरी शहरातील बाजारपेठेतच खरेदी करतो. आपली स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत व्हावी, छोटे व्यापारी टिकून राहावेत, यासाठी प्रत्येकानं आपल्या शहरातील बाजारपेठेला प्राधान्य द्यावं, असंही माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय.
दिवाळीची जी काय खरेदी असते ती या राहुरी शहरातल्या बाजारपेठेमध्ये आम्ही उत्साहाने करत असतो. ऑनलाईन खरेदी किंवा पुण्या मुंबईला जाऊन, नगरला जाऊन खरेदी करण्यापेक्षा आपल्या गावामध्ये आपल्या व्यापाऱ्यांच्याकडून खरेदी करण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो. आणि आज आम्ही कुटु सहकुटुंब उत्साहात लक्ष्मीपूजनाची, दिवाळीची, पाडव्याची सगळी खरेदी या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणे थोडं यावर्षी अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यामुळे थोडी बाजारपेठेमध्ये थोडंसं मंदीचं सावट यावर्षी दिसून आलं. पण तरी देखील सर्वांना आपल्या माध्यमातून यंदाच्या दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या ऑनलाईन टाळून, बाहेरच्या शहरामधली खरेदी टाळून आपल्या स्थानिक बाजारपेठ समृद्ध करण्याकरता आपण सर्वांनीच बऱ्याच जणांनी आवाहन केलं आणि निश्चितपणे राहुरीकरांनी देखील त्याला प्रतिसाद दिला. पुन्हा एकदा सर्व राहुरीकरांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासोबत पत्नी आणि मुलाचीही हजेरी होती. स्थानिक दुकानदारांच्या दुकानात माजी मंत्री खरेदी करताना पाहून नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला, तर अनेक तरुणांनी तनपुरेंसोबत सेल्फी काढले. तनपुरे यांचे पाय अजूनही जमिनीवर आहेत. त्यांच्यातील सामाजिक भावना आणि स्थानिकांप्रती जिव्हाळा स्पष्टपणे दिसतोय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.